हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने जोशी यांचे निधन. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने बाऱ्हाळी येथील प्रतिष्ठित व्यापारी जोशी यांचे दुःखद निधन झाले. त्यामुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. मुखेड तालुक्यातील बाऱ्हाळी येथील रहिवासी असलेले अनिल हरिदेव जोशी, वय सत्तेचाळीस वर्ष, वार मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने पहाटे चार वाजताच्या सुमारास राहते घरी दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान मौजे बाऱ्हाळी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, एक भाऊ, एक मुलगा, एक मुलगी, जावई असा परिवार आहे. खानापूर एमआयडीसी येथील दाल मिल, बाऱ्हाळी येथील वेअरहाऊस, कृषी सेवा केंद्र व आडत दुकान असा मोठा व्यवसाय सांभाळत असताना घरातील कुटुंब प्रमुख पुरुषावर काळाने घाला घातल्यामुळे जोशी कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. बाऱ्हाळी येथील प्रतिष्ठित नागरिक हरिदेव जोशी, सिंगुदेव महाराज यांचा मुलगा तथा मुखेड येथील गोविंदराज मेडिकलचे मालक पांडुरंग जोशी यांचे ते मोठे बंधू होते. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.